काल रोजी आपल्याला गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये अवैध कॉल सेंटर चालू आहे या माहितीच्या आधारावर क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन आणि खराडी पोलीस स्टेशन आणि इतर पण टीम जे आहे या ठिकाणी जाऊन खात्री केली खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक अवैध कॉल सेंटर चालवताना मिळून आलेला आहे त्या ठिकाणी एकशे तेवीस लोक उपस्थित होते ज्यांच्यामध्ये एकशे बारा एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला हे कॉल सेंटर चालवत होते त्यानंतर त्यांची फर्दर चौकशी केल्यानंतर यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन यांचे करता आहे आणि बाकी जे लोक आहे त्यांना या कामामध्ये मदत करत होते त्या आधारावर जे आहे ते सायबर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पीआय करत आहे आणि यापुढे जे आहे से क्राईम ब्रांच पी चे पीआय आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे से यांचे तपास करणार आहे या तपास दरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटर चे माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस अमेरिकन लोकांचे अमेरिकन सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळे वेगळे प्रकारची भीती दाखवून सायबर अरेस्टची भीती दाखवून त्यांच्या सोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टो करन्सी किंवा अमेझॉनचे व्हाउचर अशा प्रकारचे माध्यमातून जे आहे ते, ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरे माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे काम आर्थिक फायद्यासाठी वापरत होते यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत संजय मोरे केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही त्यांच्या शोध चालू आहे आणि पाच आरोपी जे मुख्य होतात ते सरजीत सिंग अभिषेक पांडे लक्ष्मण शेखावत श्रीमय सहा आणि एरोन ख्रिश्चन अशा प्रकारचे त्यांचे नाव आहे हे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजेपर्यंत जे अमेरिकन लोकांचे डे टाईम आहे त्या हिजूपाने जे आहे हे काम करत होते आणि आता पर्यंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप इकेचाळीस मोबाईल फोन चार राउटर असा प्रकारचे त्या ठिकाणी मुद्देमाल मिळाले आहे आणि त्यांच्यामध्ये लाखो अमेरिकन सिटीजनचे डेटाबेस यांच्याकडे आहे हे आपल्याला मिळाले आहे आणि यांच्यामध्ये जे आहे ते पुढील तपास अजूनही चालू आहे पुढील तपास मध्ये अजूनही यांच्याकडून बरेच माहिती मिळू शकतात अशा प्रकारचे जे आहे से आपल्याला खात्री आहे या रेड दरम्यान आपल्याकडून क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन खराडी पोलीस स्टेशन इतर असा जवळ जवळ वीस अधिकारी आणि दीडशे अंमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे आहे अजूनही विचारपूस चालू आहे यापैकी काही आरोपी जे आपण एफ आय आर मध्ये मुख्य जे आरोपी आहे त्यांना घेतलेले आहे बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे हे चालू आहे अशा प्रकारची हे रेटचे बद्दलचे माहिती जे आहे ते आतापर्यंत आम्ही दिलेलं आहे अजून आपला काही प्रश्न असतील आपण विचारू सांगतो यांच्यामध्ये मुख्य खरोपी जे आहे नंबर एक करण शेखावत केतन रवानी संजय मोरे हे आपल्या प्रेस नोट मध्ये असतील प्रेस नोट मध्ये आम्ही दिलं आहे प्रेस नोट मध्ये पाच नाव असतील बाकी तीन चुकी पाहिजे आहे आपल्याला नाही मिळालेलं आहे तर ते नाव मी सांगून देतो संजय मोरे करण शेखावत केतन रवानी हे वेगळे वेगळे गुजरातचे आहे राजस्थानचे आहे एक पुण्याचे पण आहे असा वेगळ्या वेगळ्या ठिकाणीचे आहे ते डिटेल घेणे आता चालू मी आठ चे माहिती दिली आठ पैकी जसे सरजीत सिंग जे आहे राजस्थान अभिषेक पांडे अहमदाबाद गुजरात श्रीमय सहा अहमदाबाद गुजरात लक्ष्मण शेखावत अहमदाबाद गुजरात आणि एरोन हिस्टन हे अहमदाबाद गुजरात अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी डिटेल आल्यानंतर नाही हे मेन जे आहे ते प्लॅनिंग करणारे मेन जे जसं ऑफिस किरायावर घेणारे बाकी गोष्टी सर्व माहिती देणारे असं लोक आहे

ज्यावेळी आपल्याला तक्रार काही फसवणूक झाली बाकी काही झाली त्यावेळी आपण जातो आता या प्रकरण मध्ये आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की हे असं करत आहे त्याच आधारावर ज्या से रेट झाले की हा

यांच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाली इतकी आम्ही माहिती देऊ शकतो बाकी कोणाकडून माहिती मिळाली हे कोकणी भाग आहे त्यामुळे ते असा सांगता येत नाही अशी काही माहिती आपल्याकडे प्राप्त नाही आहे सर कोणी काय होती आपला अपेक्ष आहे कसा वर्ष देशाची बंधणी आपल्याला काय माहिती नाही ज्यापर्यंत कोणाची तक्रार येत नाही असं डायरेक्ट माहिती जे आहे ते आपल्याला जनरली मिळत नाही कोणाची तक्रार आला तर आपल्याला माहिती मिळते आणि त्या आधारावर कारवाई होते था था तर तर करुण करुण एक एक करून बोलला एक, हे लोक हे लोक सरासरी एक लाख लोकांना डेटाबेस आपला स्टाफ ला देत होते आणि त्या लोकांना हे स्टाफ लोक फोन करत होते आणि त्यांच्यापैकी काही लोकांची फसवणूक करत होते सरासरी एक सरासरी तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी जे आता माहिती मिळत आहे असा हे लोक त्यांच्याकडून फसवणूक करून पैसे घेत होते हे प्रत्येक दिवशी तीस ते चाळीस हजार डॉलर ने है है। तो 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 से ता ते सांगितलं नाही गोपनीय माहिती आहे माहिती जे असं शेअर करता येत नाही भारतातील आता तक्रारी इथे नाही आहे तक्रारी नाही आहे ते सांगितलं यांच्यामध्ये वेगळे वेगळे अमेरिकन सिटीजनला हे लोक कॉल करायचे त्यांच्यामध्ये जे थोडासा यांना वाटला की जे आहे से आता हे आमचे थोडासा भीतीमध्ये आलेला आहे अमेझॉन जे आहे त्यांचे अकाउंट वर तुमचे जे आहे से ड्रग्ज आलेली आहे अशी त्यांना माहिती द्यायचे आणि ड्रग्ज भीती घालवून त्यांना हे सांगायचे की जे आहे से आपल्याला जे आहे से अरेस्ट करण्यात येणार आहे अशा प्रकारची त्यांना भीती दाखवायचे तुम्हाला हे अरेस्ट पासून वाचायचे असतील तर जे आहे से तुम्ही आम्हाला अमेझॉनचे व्हॉचर खरेदी करून द्या किंवा बिटकॉइन वगैरेच्या मार्फतीने

विचारपूस चालू आहे त्यांचे किती डिटेल मिळतो बरोबर आहे ते आता विचारपूस चालूच आहे त्यांचे अजूनही जे आहे ते आपण सोडलं नाही त्यांची विचारपूस झाल्यानंतर निर्णय घेण्यात आले येस कोणावर नाही ते विचारपूस अजून चालू आहे अजून माहिती मिळाली तर त्याप्रमाणे आपल्याकडून कारवाई होईल अजून माहिती नाही आहे ते जुलै दोन हजार चोवीस पासून चालू होते अशी प्रायमरी माहिती आहे हे माहिती फर्दर तपास मध्ये जे आहे ते अजून निष्पन्न करता येईल हे आता विचारपूस करू ना त्यांचे चांगले विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळतील की पुण्यामध्ये त्यांना इतके जे आहे ते का सोपा वाटला ते आम्ही विचारपूस मध्ये निष्पन्न करू रक्कम तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी हे लोक फसवणूक करून घेत होते असा प्रायमरी माहिती आहे म्हणून आपण फर्दर तपास करून हे करू हे नंतर पाठवायचे ते सांगितलं नाही बिटपाईनच्या मार्फतीने घ्यायचे काही अकाउंट मध्ये काहीला अमेझॉनचे वॉचर खरेदीसाठी लावायचे ते आपल्या नावावर करायचे आणि अजून पुढे पाठवत असेल ते आता हे रात्री झाले आणि बरेच था था, लोक आहेत त्यामुळे आपल्याला जे आहे ते आता बघून आता एकदम प्रायमरी स्टेज मध्ये एफ आय आर दाखल झाले पाच लोक जे आहे आपण जे प्रायमरी आरोपी होते त्यांना जे आहे ताब्यात घेतलेले आहे आणि अजून तीन पाहिजे असलेले त्यांचे शोध आपण करत आहोत बाकी जे कर्मचारी एक सेकंड कर्मचारी मुळे कर्मचारी मानून जे मिळाले आहे त्यांचे विचारपूस चालू आहे एक बार विचारपूस ते सांगतो ना की विचारपूस चालू एक वर विचारपूस झाल्यानंतर त्यांचे किती सहभाग आहे त्याप्रमाणे जे आहे ते आपल्याला पुढच्या जे आहे निर्णय घेण्यात येईल नाही आता जे आहे चौसष्ट लॅपटॉप आहे एक्केचाळीस मोबाईल आहे आणि जे आहे चार राउटर असा आपण जप्त केलेला आहे बाकी तपास करत आहे येस मोठस मोठस सांगितलं ना कॉल करायचे त्यांच्यामध्ये भीती घालायचे वाटलं की हे आता भीती खाली आले त्यांना जे आहे ते लोक अजून जास्त भीतीमध्ये घ्यायचे आणि भीतीमध्ये घेतल्यानंतर त्यांच्याकडून फंड ट्रान्सफर करून घ्यायचे वेगळे वेगळे मोठस ते आता शोध चालू आहे हे बॅकग्राऊंड चेकिंग वगैरे सर्व चालू आहे आपल्याकडून हे च आठ लोक जे आहे ना हे मेन आहे ए, जो ए, जो ए, दुल्ण दुल्ण दुल्ण। ले ते आपण शोध घेत आहोत ठीक आहे डेटा तेही अजून तपासाचे भाग आहे अजून आपल्याला ते क्लिअर नाही झालं की कुठून डेटा घ्यायचे ते आता चेक करून अजून पूर्ण चेकिंग झाले नाही पूर्ण रात्रीपासून आपले लोक कामावर लागलेले आहे स्टाफ खूप जास्त आहे त्यामुळे जे आहे ते आपल्याला एक एक करून निष्पन्न करून घ्यावं लागतील था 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 था। ते आपल्याला नंतर शेअर करून एक वेळ त्यांचे पूर्ण डेटाबेस नंतर ते खरेच बोलत आहे कुठे बोलत आहे तेही तपासावं लागतो ते अजून आपल्याला विचारपूस करून निष्पन्न करायचे आहे कोण कोण नाही ते अजून आपल्याला निष्पन्न नाही झालेलं आहे एक वेळ निष्पन्न झाल्यानंतर आपण नंतर शेअर करू नाही नाही हे अजून बरेचसे प्रायमरी स्टेज मध्ये आहे पहिला काम जे आहे तिथून जे काही जप्त करायचे ते आणि एफ आय आर नोंदवून आपल्याला जे आहे ते एक म्हणजे प्रिलिमिनरी स्टेज चे कारवाई सुरू करायचे होता ते झालेले आहे आता जे आहे आपल्या तपास मध्ये बाकी गोष्टी आपण निष्पन्न करू हे अजून आपला विचारपूस करत आहोत अजूनपर्यंत माहिती नाही मिळाली माहिती मिळाल्यानंतर शेअर करण्यात यावेळी सांगता येत नाही असूही शकतात परंतु ते ज्यापर्यंत माहिती मिळत नाही कारण पुण्यामध्ये थाउजंड ऑफ आय टी कंपनीज आहे नेमके कोण काय काम करून राहिलं ते पोलीस जाऊन चेक करत नाही परंतु जर काही माहिती मिळाली गोपनीय माहिती किंवा उघड माहिती तिथे काहीतरी गैरप्रकार चालू आहे तर नक्की त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल